गजानंद आनंद करो, सुख संपत्ति में दुश्मन को सज्जन करो, देवन तेरी माँ की। भवसागर नर देह का दिशा प्रदर्शक यंत्र, सत्संगति सब मूल है, सब ज्ञानन पर मंत्र.
नमस्कार, माझं नाव उमा सिंग. मी रोटरी क्लब ऑफ डोंबिवली ईस्टचे प्रेसिडेंट माधव सिंग त्यांची मिसेज फर्स्ट लेडी आहे. हा प्रोग्राम इथे मी चंदन वंदन व फक्त गंगा भागीरथी महिलांसाठी ठेवला आहे. मागच्या वर्षी मी वीरांगना ट्रस्टची अध्यक्ष आहे, म्हणून मागच्या वर्षी मी वीरांगना ट्रस्टमध्ये ठेवला होता, तेव्हा पण 80 ते 85 महिलांनी भाग घेतला होता आणि त्यांना खूप आवडला होता. तर यावर्षी हजबंड प्रेसिडेंट आहे म्हणून मी त्यांना बोलली की आपण रोटरीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये करूया का, तर ते बोलले हो, मला पण आवडला आहे, तू कर. मग यावर्षी आम्ही रोटरीमध्ये आज कमीत कमी 201 महिलांसाठी आम्ही सत्कार करणार आहोत, चंदन वंदन लावून त्यांना नमस्कार करणार आहोत, त्यांच्यासाठी जे आम्ही काय करू शकतो ते त्यांना अगोदर सांगणार आहोत. त्याच्याबरोबर आम्ही सुंदरकांडचा पाठ पण त्यांच्यासाठी ठेवला आहे, जेवण ठेवलं आहे, भरपूर गेम्स ठेवले आहे, सगळे आनंद होऊन जाऊ दे. Thank you.
Me rotary club of Dombivli ईस्टचा president Madhav Singh. दरवर्षी महिलांसाठी आम्ही वेगवेगळे म्हणजे त्यांच्या संरक्षणाबद्दल किंवा त्यांना पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटबद्दल किंवा यावर्षी जो एक आयोजन केलेला आहे की आपल्या समाजात हा जो महिना आहे तो साधारण आपण म्हणतो की फक्त ज्या सुवासिनी महिला आहेत त्यांच्यासाठी असतो, पण ह्यावर्षी फर्स्ट लेडी उमा सिंग हिचा हा कॉन्सेप्ट आहे की आपण समाजामध्ये ज्या गंगा भागीरथी महिला असतात त्यांना एक ह्या महिन्यात सुद्धा वेगळा एक मान सन्मान मिळाला पाहिजे आणि त्यांच्या आदरातिथ्यासाठी आम्ही एक असा प्रोग्राम ठेवलेला आहे की त्याच्यात आम्ही त्यांचा मान सन्मान करणार आहोत, त्यांना चंदन लावून वंदन करणार आहोत आणि त्या उपलक्षाप्रमाणे आम्ही ह्यावेळेस सुंदरकांडचं पाठ ठेवलेलं आहे की जेणेकरून सगळ्यांना एक हनुमानजीचा आशीर्वाद मिळेल आणि त्याच्यातनं आम्हाला सुद्धा त्या लोकांचा ज्या गंगा भागीरथी महिला त्यांचा आशीर्वाद मिळणार.